नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावणात महादेवाच्या पिंडीवर कापूर वाहिल्यानं काय घडतं? लक्षात ठेवा, ही गुप्त माहिती आहे. लवंग कुठे, कधी आणि कोण ठेवतं यावर ठरतं की तुमचं नशीब आणि लक्ष्मीचं स्थायिक होणं. बघा, शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा. मैत्रिणींनो, हा उपाय महादेवांना खुश करतो. श्रीमंतीसाठी गुप्तशास्त्रामध्ये बघा काय लिहिलेलं आहे. लक्ष्मी येईल घरात आणि संकट दूर होतील. लवंगांचा हा रहस्यपूर्ण उपाय आज आपण पाहणार आहोत. महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि दारिद्र्य घालवा. नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत एक अत्यंत गुप्त आणि रहस्यमय व प्रभावी उपाय, जो हजारो वर्षांपासून केवळ काही तपस्वी, साधक आणि उच्च स्तरावरील पंडितांनाच तो माहीत होता, ज्ञात होता. पण आज आपण जाणून घेणार आहोत या संदर्भातील माहिती शिवलिंगावर फक्त एक लवंग ठेवण्याच्या उपायाबद्दल. तर बघा मैत्रिणींनो, हो, तुम्ही म्हणाल एक लवंग जी आपल्याला श्रीमंती, सुख, समाधान आणि संकटांपासून मुक्ती देऊ शकते का? तर हो, ही एक साधी पण प्रभावी गोष्ट आहे जी आपण कधी लक्षातच घेतली नाही. तर या संदर्भात आपण माहिती जाणूनच घेऊया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लवंग म्हणजे काय हो? तर तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्वसुद्धा आहे. म्हणजे बघा, लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही आहे, तर तो एक अग्नितत्वाचं प्रतीक मानलं जातं. म्हणजे लवंगाला अग्नितत्वाचं प्रतीक मानलं जातं आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू म्हणून लवंगला ओळखलं जातं. तर बघा, तपश्चर्येत उपयोगी पडणारी आणि पवित्रता वाढवणारी अशी ही औषधी वनस्पती म्हणजे लवंग आहे. प्राचीन काळापासून लवंगाला उपवास, पूजा अर्चा आणि हवन यामध्ये वापरण्यात येत आहे. पण शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक गुप्त कारण आहे, हे आज आपण पाहणार आहोत. शिवपिंडीवर लवंग ठेवण्यामागील गुप्त कारण कोणतं आहे बघा मैत्रिणींनो, आपण जेव्हा म शिवलिंगे शिवलिंगावरती लवंग ठेवतो तर या लवंगेमध्ये प्रचंड ऊर्जेचे केंद्र असतात. शिव म्हणजे ऊर्जा, लवंग ती ऊर्जा खेचून घेते आणि आपल्या जीवनात बदल घडून आणते. तर म्हणून आपण आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा यामुळं काय करतो, नष्ट करतो आणि ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करत असते. बघा, आपण अतिशय छोटासा साधा उपाय आहे, पण तो उपाय तुमची मनोकामना लवकर शिवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि ही लवंग जी आहे ती तुमची लवकरात लवकर मनोकामना, इच्छा पूर्ण करण्याचं काम एक प्रकारचं माध्यम ठरत असतं. लवंग आता जी आहे ती कधी ठेवावी?
योग्य वेळ आणि वार कोणता आहे? तर बघा, सोमवार महादेवांचा अत्यंत प्रिय दिवस आहे, जो लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम आहे. प्रातःकाळी म्हणजे चार ते सहा वाजे वाजण्याच्या वेळी, म्हणजे जो आपण ब्रह्ममुहूर्त मानतो, या ब्रह्ममुहूर्तावर शिवमंदिरात शांत मनाने जाऊन सकाळी ही लवंग तुम्हाला ठेवायची आहे. मग महाशिवरात्री, त्रयोदशी किंवा श्रावणात याचा जास्त प्रभाव होतो, तर श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी तुम्ही ठेवली तरीही चालेल. लवंग कशी असावी, कोणती असावी आणि लवंग योग्य असते का? तर बघा, योग्य लवंग कोणती असते? पूर्ण गोलाकार लवंग असावी, ती तुटकी किंवा मोडलेली नसावी, काळसर आणि सुगंधी असावी. आणि शक्यतो बाजारातून जेव्हा तुम्ही घेणार घेणार लवंग खरेदी करणार तेव्हा तिला एका पवित्र जलाने स्वच्छ करून घ्या. म्हणजे जेव्हा बाजारातून तुम्ही घेऊन घरी याल तेव्हा त्याला गंगाजलाने वगैरे स्वच्छ करून घ्या. आता कुठे ठेवावी लवंग किंवा कोणी ठेवू नये? तर बघा मैत्रिणींनो, ज्या स्त्रिया मासिक पाळीमध्ये असतात तर अशा स्त्रियांनी लवंग ठेवू नये. मांसाहार केलेल्या व्यक्तींनी त्या दिवशी लवंग ठेवणं टाळावं. अपवित्र मनानं किंवा कुत्सित हेतूनं लवंग ठेवू नये. तसंच कोण ठेवू शकतो? बघा, महिला आणि पुरुष हे दोघंही ही लवंग ठेवू शकतात. आता ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्ती करतात, शिवाची आराधना करतात, उपासना करतात, तर अशा व्यक्तींना ज्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोर्ट कचेऱ्या, अडथळे यामध्ये अडकलेले आहेत ना, लव त्यांनी लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. बघा, घरातून निघताना स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र धारण करायचं आणि मंदिरात जाऊन पांढरं किंवा भगवं वस्त्र अधिक योग्य मानलं जातं. तुम्ही यावेळेला पांढरं किंवा भगवं वस्त्र धारण करा आणि हातामध्ये दोन लवंगा एका बेलपानामध्ये ठेवायच्या आणि त्या आपल्याला हातामध्ये घेऊन शिवलिंगासमोर मंदिरात जाऊन शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा सर्वप्रथम आपण जप करायचा आहे. किमान एकशे आठ वेळा जप करायचा आणि त्याच्यानंतर त्या लवंगा ज्या आहेत त्या शिवलिंगावर ठेवून द्यायच्या. ही लवंग माझ्या सर्व संकटांना दूर करो असा संकल्प करायचा आणि बेलपत्र सोबत लवंगांसोबत दोन बेलपत्रसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि शेवटी अभिषेक करून कृतज्ञता व्यक्त करायची आहे. लवंगांचे हे फायदे, हे उपाय केल्यानं काय होतं ते आता आपण पाहूया. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला अनेक वेळा आर्थिक अडचणी येतात, तर या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मदत होते. कोर्ट केस, वाद, शत्रू प्रवृत्ती या ज्या काही असतील त्या नष्ट होतात. तसंच आपल्याला मानसिक शांती आणि समाधान मिळतं. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि एकोपा राहतो. घरामध्ये नेहमी शांततेचं वातावरण निर्माण होतं. तसंच आपल्या ज्या काही मनोकामना असतील, इच्छा असतील त्या पूर्ण होतात आणि वाईट नजरेपासून आपलं संरक्षण होतं.
तसंच बघा, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना कोर्ट कचेरीमधील काही अडचण असेल, वादविवाद होत असेल तर ते सुद्धा आपले कोर्ट कचेरीचे वादविवाद कमी होण्याससुद्धा मदत होते आणि आपल्या इच्छा मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. तसंच बघा, वाईट नजरेपासून सुद्धा आपलं संरक्षण होतं. नोकरी असेल, व्यवसाय असेल तर या नोकरी व्यवसायात प्रमोशन होतं, आपलं व्यवसायात यश प्राप्त होतं. पुराणामध्ये दाखले आहेत का या गोष्टीचे? तर होय, स्कंदपुराण, लिंगपुराण आणि काही तांत्रिक ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की हा जो लवंग आणि कापूर किंवा चंदन, लवण हे या गोष्टी ज्या आहेत त्या महादेवांना खूप प्रिय आहेत. काही सिद्ध साधकांचं म्हणणं असं आहे की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा लवंग शिवलिंगावर अर्पण केली त्यावेळेपासून त्यांचं आयुष्य बदललं. म्हणून मैत्रिणींनो, आपण हा उपाय एकदा नक्की करून पाहायचा आहे. आता यासाठी तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर उदाहरणार्थ काशीच्या एका तपस्वीनं रोज लवंग शिवलिंगावर ठेवण्याचा संकल्प घेतला होता आणि त्या व्यक्तीनं बघा एकवीस दिवसात त्याच्या घरात बस ठेवल्यामुळे एकवीस दिवसात त्याच्या घरात स्थिर पैसा आला होता. एका साधकानं नवग्रह दोष निवारण्यासाठी लवंग ठेवण्याचा प्रयोग केला आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळाली होती. गुप्त उपाय, विशेष प्रभावी लवंग प्रयोग. आता आपण पाहणार आहोत एक गुप्त उपाय. तर बघा, लवंग आणि कापूर एकत्र जाळायचं आहे. शिवलिंगाजवळ जर आपण असं जाळलं ना तर आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लवंग आणि गूळ, आता गोड संबंध यासाठी आपण लवंग आणि गूळ जो आहे तो शिवलिंगावरती अर्पण करू शकता. यामुळं नातेसंबंध सुधारतात, वैवाहिक सौख्य वाढतं. तसंच लवंग एकवीस दिवस ठेवून नंतर पाण्यात विसर्जित करा. ही प्रक्रिया धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे लवंग ठेवल्याने काय बदल होतो तर बघा, आध्यात्मिक उन्नती होते, तसंच आपल्या नशिबाचा दरवाजा उघडतो आणि ग्रहदोष जे काही असतील, पितृदोष, ग्रहदोष यांचीही शांती आपल्याला मिळून जाते. धनलाभाचे योग तयार होतात. शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं अशी जी गोष्ट आहे ती म्हणजे ही गोष्ट तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. ही माहिती सामान्य लोकांपर्यंत फारशी पोचवली जात नाही. कारण का बघा, ती खूप प्रभावी आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया मनापासून केलीत ना तर नक्कीच तुमच्यावर शिवकृपा होईल आणि तुम्हाला नक्कीच लाभ मिळेल. महादेव आपल्या सर्वांचं कल्याण करो अशी महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि अशा गुप्त माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.